अरे नाचतो तसा पाऊस येतोय. नाच नाच, तू नाचत राहा, थांबू नको, तू नाचत राहा.
पाऊस येतोय. एवढे
तेरीची भाजी आपण एवढी जमा केली. मला असं वाटतं ही 10 दिवस तरी खाऊ शकतो. मग अजून लागेल.
लागेल अजून एक जोडी झाली.
हे बघा, ही एवढी मस्त भाजी आहे आणि
पिशव्या कुठे आहेत आपल्या?
एक नंबर आहे.
इथे थोडीशी भाजी आहे.
त्याच्यामध्ये अजून एवढ्या एवढ्या तरी लागतील आपल्या.
ही बघा मस्त एकदम. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रानामध्ये आणि रानामध्ये आपण आलो आहे रानभाज्या शोधायला. पाऊस सुरू होऊन 15 ते 20 दिवस झालेले आहेत आणि बऱ्यापैकी मित्रांनो पाऊस पडलेला आहे, तर आता रानभाज्या भेटायला सुरुवात झालेली आहे. तर आपण ह्या आजच्या ब्लॉगमध्ये रानभाज्या शोधणार आहोत. आपल्यासोबत आहेत ना आपले काही मित्र पण आहेत. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आपले इकडे 3 मित्र आणि बघू शकता काय करतेत. कोणाला मारते तू?
हे बघ, अरे खेकडा बघ तो.
खेकडा. अरे बाप रे, खेकडा तिथं जबरदस्त. तर तुमचं नाव काय?
माझं नाव विश्वास भावेकर.
आपलं नाव काय? आपलं नाव काय?
माझा चेतन.
चेतन चिखल.
आणि आपलं?
मी रोशन नवघरे.
हा, यांनी खरं बोलला, बाकी यांनी दुसऱ्यांची नावं सांगितलं.
हे बघा, आम्ही आता आलोय भाजीसाठी.
बरोबर.
भाजीसाठी
भाजीसाठी आलाय.
हा, भाजी घ्यायला आलोय.
कोणती कोणती भाजी भेटेल आपल्याला आज?
फ्री मध्ये अनलिमिटेड.
अनलिमिटेड, जेवढी तेवढी
ऑफर आहे, ऑफर आहे.
ऑफर चालले मित्रांनो. गावाकडे अनलिमिटेड रानभाज्या भेटते, फक्त रानामध्ये जा आणि रानभाज्या जमा करा. मस्त. आज आपल्याला कोणती कोणती भाजी भेटेल?
टाकल्याची भाजी
आज भाज्या तशा भरपूर आहेत,
हां,
भरपूर आहे तशा.
तेरी एक भेटेल.
आपल्याला केवढं माहिती नाहीत प्रकार. आपल्याला ज्या ओळखीच्या आहेत, आपल्या नेहमीच्या तेरी, टाकला
ते गप जमा
टाकल्याची भाजी
बिकला, अजून कोणत्या 4-5 आहेत ते कंटोळे वगैरे, ते आपल्याला जे भेटेल त्या सगळं लुटून आणायचं आपल्याला.
करून घेऊन ये. बरोबर.
एन्जॉय.
आणि गावाकडे बघू शकता मित्रांनो ना, खूप सारा पाऊस पडत आहे. जबरदस्त अशी हिरवळ आहे ना ती झालेली आहे. आणि या अशा वातावरणात मित्रांनो ना फिरायला ना खूपच मजा येते.
बाई आहे.
खेकडे पण आहे ना आता रस्त्यावर असे फिरतेत. रोशन, तू खेकडा पकडलेला ना? कुठं आहे?
छोटासा मित्र आहे आपला.
हा बघा आपला एक छोटा मित्र,
बापरे, आज टुनटुन उड्या मारतो जरा. आरामात
जबरदस्त. हा मला असं वाटतंय ना या वर्षीचा ना, हा याच वर्षीचा वाटतं. ए ए ए ए ए
आरामात आरामात.
चावला तरी काय प्रॉब्लेम नाही. हे छोटे आहे ना, जास्त जोरात चावत नाही बिचारा. बघा, घे चाव चाव. आता चावायला देतोय तरी नाही चावत आहे. हा पुढच्या वर्षी मोठा होईल खूपच. ह्याला आपण सोडून देऊया.
बिलात सोड, थांब, बिलात सोडू दे.
सोड त्या, सोड.
चला मस्त इथे ना एक बीळ आहे, त्याला बिलातमध्ये आपण आहे ना त्याला सोडून देऊया. टाटा, मजा करतो. तर चला आपण ज्या कामासाठी आलोय ना ते आता काम करायला ना सुरुवात करूया. इकडे ना थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला ना भाज्या भेटायला स्टार्ट होतील. इकडे आहे आपला रॉकी. रॉकी हॅलो कर, हॅलो कर, hello guys, hello guys, हम आए हैं इधर.
रानभाजी जमा करणे. आपलं नाव काय? पलाला.
लाजला तो.
तो लाजला, बोलला मला व्हिडिओमध्ये नाही यायचं आहे. ओ तेरी भेटली लगेच, आल्या आल्याच रस्त्याच्या साईडला.
तेरी मेरी.
तेरी मेरी.
हे बघ ते बघ काय येतं नाही की काप वरतीच काप.
जबरदस्त मित्रांनो, आपल्याला ना पहिली भाजी भेटलेली आहे.
त्या खालचा डेंडा घ्यायला लागेल ना,
जास्त नाही घ्यायचं ना
वरचाच घे ना मग.
कोणती भाजी आहे ही?
ही तेरी मेरी.
तेरीची. तेरी मेरी भाजी.
हा कसा येतो बारीक
जबरदस्त.
घे ना पकड.
चढलाय.
सडला
टाकून दिला ना त्याला.
तो, एकदम फोल्ड झालाय.
आगे आगे आगे
अरे तो ठेवून दे, मस्त होईल परत.
आपल्याला चांगली चांगली घ्यायची,
अरे किती भाजी आहे त्या तेरीची, जबरदस्त आहे.
तो एक काप बारीक.
चांगली चांगली घ्यायची.
हे बघ मित्रांनो,
हा बघ, हा केवढा मोठा आहे बघ.
हा तुला घे.
बघू शकता मित्रांनो ना, खूपच इथं तेरी आलेली आहेत.
काप ते भाजी नाही
ते बघ रस्त्याच्या साईडलाच आहेत.
तेरी मेरी.
दाखव, खतरनाक एकदम, मस्त एकदम.
हे बघ कशी आहे.
अजून इथे आतमध्ये पण असतील, पण आतमध्ये आपल्याला फिरायचं नाही.
तो तिकडे पाऊस येतोय.
पाऊस आला जोरात, खतरनाक. हा
असं झाडाखाली यायचं जर पाऊस आला तर.
पाऊस आल्यावरती झाडाखाली यायचं, झाडाखाली कमी पाऊस लागतो.
रोशन सुर्वे लवकर इकडे या.
मला वाटलं वाहतो तिकडं पाणी काहीच नाही.
रोशन सिंग सोडी. <laughs>
हो इकडे धबधबे सुरू झालेले आहेत, खतरनाक एकदम. खाली खेकडे भेटतील ना गेलो तर?
आरामात. अबे इथे मेला हो बिचारा.
कुठं? हा रे एक मोठा आहे, पण तो
गेला.
कैलासवासी झालाय. हो इथे पण तेरीची भाजी भेटली आपल्याला, जबरदस्त. तेरीची भाजीची काही कमीच नाही.
हे करवंद आहेत.
ही करवंद आहेत मित्रांनो, जरा खाऊन दाखव ना.
<laughs> मी आपला रोशन सिंग सोडी खाऊन दाखवते.
एवढा खाऊ नाही मरशील.
अरे हा बघ करवंदा.
औषधी वनस्पती आहे.
ही आहेत ना ती जांभळ्यासारखे दिसतात, पण ही जांभळ्या नाहीत. हे काय आहेत
हा नवीनच नाव आहे <laughs> करवंद.
काय करवंद
आतमध्ये बघा. अरे बाहेरची लेअर पण काळी आहे आणि आतमधला बी पण काळी काळी आणि सगळाच काळा आहे आतमध्ये.
औषधी असतात काहीतरी.
हो जरा खाऊन दाखव.
जा.
हे आहे ना,
औषधी आहे ना,
हा
हे हा कुठला आहे?
आपटा
हेलोंडा आहे, हेलोंडा.
हेलोंडा काय रे
सोन्याचं पान. दसऱ्याच्या दिवशी गावाकडे आणि सर्वकडेच ही पानं वाटतात. तिकडे बघा तेरीची भाजीची लॉटरी लागली.
ते भेटली भाजी भेटली.
तेरीची भाजीच भाजी आहे.
तेरे किती आहे?
अरे किती भाजी आहे बा इथे, जास्तच आहे.
आधीच भाजी आहे
हे एकच आणलीस ना सुरी?
तो हाताने काढ,
चला फटाफट उपटून टाकू तेरीची भाजी.
त्याने जास्तही होईल.
हाताने काढू शकतोस तू. चल तिथे दिसलेत कलिंगड सारखी त्याची वेळ असते,
काटला आली. हा
त्या काटला आपण शोधू शकतो कशी असते ते तुम्ही नक्की बघा.
आपण तिथे शोधू शकता. अहो अशीच वेळ असते त्याची
काय शोधू शकतो आपण?
काटला
काटला.
काटलांची. हा त्याला आपण म्हणजे कंठोळे वगैरे बोलतात. याच्यामध्ये इथे इथे दाखव,
ही आहे ती
कारली कारली
याच्यामध्ये आपल्याला शोधायला लागतील. असे काटेरी काटेरी असतात, कारल्यासारखे.
काटल्याचं वेळ. आणि बघू शकतो ना, आता ना फुलं आलेत आणि थोड्याच वेळात
कारले कारले सेम कारले दिसतात का कुठे?
इथे काटला पण येतील.
कारला
कारला कारला नाही, काटला आहेत.
पण अजून टाइम आहे त्याला. कुठे अजून वेळ लागेल ना,
कुठं आलाय? ओ इथे बघू शकता हा काय आहे बघा, 1.5 किलोचा खेकडा.
लवकर येत नाही.
इकडे ग्राम
मित्रांनो बघा अजून एक आपल्याला 1.5 किलोचा खेकडा भेटलाय. मस्त फिरतो एकटा एकटा. अरे हे बघ इथं टाकल्याची भाजी आहे. अबे इथं टाकल्याची भाजी आहे. ही आहे ना मित्रांनो टाकल्याची भाजी आहे. आणि ही तर जरा जास्तच जास्त प्रमाणात भेटते.
एक कुठून कुठून तरी नेलं म्हणजे लागत आहे.
बघू शकता ही सर्व टाकल्याचीच भाजी आहे.
याचा अर्थ
हे आपल्याला टाकल्याची भाजी घ्यायची आहे की नाही?
घ्यायची आहे, तिकडे घेऊया.
हे बघ इथं भरपूर आहे. ह्यानी बघा काय केला ना, सगळे अख्खी जालच <laughs> उचलला.
सगळं जंगल झालाय तो आपण.
हे राहू दे तोडशी.
एक पण नाही पण त्याच्यावर. चला
बघू शकता मित्रांनो ही आहे तेरीची मस्त भाजी. ही भाजी कशी करतात? फक्त पानं घेतात की सर्व घेतात?
बरोबर सोलायला लागतात ते दांडे आणि एवढे कापायचे आणि दांडे हे सोडायचे.
सर्व. हां अशीच खाऊ शकतो काय?
नाही रे, अशी कडू लागते येडे.
<laughs>
हा कडू
अशीच चावून खायची ती.
लवकर गोड लागेल.
पाऊस आलाय मस्त जोरात. इकडे बघा, इकडे आपले जेव्हा जे मेंबर आले ते भिजत भिजत चालले, त्यांच्याकडे काय छत्री नाही. थांब थांब ये छत्री दे.
आयला ते
अरे नको घेऊ ती तेरी आयला केवढी आहे बघ.
इकडे बघा बरीच तेरी आहे, पूर्ण तेरीची तिथं लॉटरी आहे.
हा
इथं बारकी बारकी वाहन आहेत पण जबरदस्त आहे.
आज उचलायला लागली रे.
बांधतो
काय ही एवढी बस नाही झाली तुम्हाला?
अरे किती पाहिजे अजून?
अरे याला तुला किती जणांना द्यायचे?
अरे ती कमी मला दोन
दोघांना? ठीक आहे ना, बाजूवाला कोण?
कोणते झालं
पाऊस बघा काय जोरात आला आता, एकदम खतरनाक, जास्तच जोरात आला. ती वाटर टाकलं नाही.
पण तीन वाटा भरलं.
एक वाटा कितीचा आहे?
हा 100.
हा एक वाटा भेटेल तुम्हाला 50 रुपये.
50 रुपये.
तुला द्या तुझी वाटणी.
तू घरात जाऊन बनव.
तुला एक घे तुझी वाटणी.
Thank you.
हे घे, हे घे.
कुत्र्यांनी
एवढी बस झाली ना, आता नाही जमा करायची ना?
वेल घे ना माझी बघ
नाही नाही बस झाली.
बस झाली एवढी.
समोरची वेल
हा मिक्स केला.
चला तेरीची भाजी आपली जमा करून झालेली आहे. आता आपण दुसरी भाजी जमा करूया.
काय बाबा ह्याला गेलेला.
दुसरी भाजी आपण कोणती जमा करतोय आता?
हे पण टाकू काय?
काय दुसरी भाजी आपण कोणती जमा करतोय?
आता टाकल्याची भाजी.
टाकल्याची.
त्याला लहानापासून
टाकल्याची भाजी कशी असते सांग?
ठीक आहे. टाकल्याची भाजी कशी असते?
असे बारीक बारीक पानं असतात, काही लय असतात भरपूर.
किती पानं असतात ती? हो जबरदस्त. तू ओळखशील ना?
हा मग
मग ठीक आहे. ही बघा तेरीची भाजी आपण एवढी जमा केली.
एवढे
मला असं वाटतं ही 10 दिवस तरी खाऊ शकतो.
मस्त आहे मला.
एक फॅमिली 10 दिवस खाऊ शकेल आराम. अरे नाचतो तसा पाऊस येतोय. नाच नाच तू नाचत राहा, थांबू नको, तू नाचत राहा.
पाऊस येतोय.
जबरदस्त. जसा नाचतोय ना तसा पाऊस येतोय. पाऊस आलाय आता, आलाय मस्त जोरात. बघूया आता कधी जाईल तो. नाही गेला तरी काय फरक नाही पडत.
काहीतरी मेलाय मला वाटतं.
पावसात आपण भिजत भिजत भाजी शोधूया.
हे बघा मित्रांनो टाकल्याची भाजी बघू शकता तुम्ही कशी असते ती.
मंदार काय ब्राह्मण आहे काय?
आणि इथे आपण कवळी कवळी भाजी उपटतोय.
ते जेवतात ना लक्ष्मी तसा बोलतो.
कसे आहे रे?
हे जाम छोटी आहे रे ही.
काय हवा काय
चालेल ना
हे ही उपटू की नको मग?
उपट,
पण आम्हाला दे.
तुम्हाला
असा डायरेक्ट हात भरायचा, एकच काम,
अरे हिला बारीक आहे.
बारीक आहे की कवली
तेच बोलतोय.
ही बघ, हिलाच कवली आहे,
कामच भारी.
कवळीच पाहिजे.
कवळीच पाहिजे रे, तू घ्यायचे खायचे खा, नाही तर नको खाऊ.
ही बरोबर आहे.
जर एक
अरे एक नंबर काम केलं तुम्ही.
कचक्यात उचलला ना त्यांनी.
एका फटक्यात काम भारी
सगळा माती सकट काढलं सगळं ते.
मस्त. बघा
गरज लागत बघू दे.
भाजी लावू काय जर
हे बघ पायाखाली मस्त होती येड्या.
चिरडून टाकला ना त्या भाजीला.
एक दोन आहेत.
कोण कुत्री आलेली?
हा लई बघ याला नाही
अरे कुत्री आलेली.
वरून वरून
कुठे अजून? इथे
माझ्या आजीची सास.
किती काढलीस आपण? मेथीची दुडी
मेथीची थोडी.
30 रुपये, 30 रुपये, ओनली 30 रुपये.
ठीक आहे, 30 रुपये. इकडे बघा चेतनी बघा किती जमा केलेली आहे भाजी, दाखव.
मला भरपूर भेटले, मला भरपूर भेटले.
जबरदस्त. ही भाजी कशी करतात थोडक्यात सांगायला गेलास तर?
मेथीची भाजी सेम मेथीच्या भाजीसारखी.
मेथीची भाजीसारखी, फक्त कांदा आणि लसूण टाकून.
हां, जशी मेथीची भाजी करतो सेम तशी कांदा मिरची वगैरे टाकायची सेम, आणि फक्त पानं पानं घ्यायची, जशी मेथीची भाजी घेतो ना आपण सेम त्या पद्धतीने करायची.
हां हां, जबरदस्त. लहानपणापासून ही भाजी तू किती वेळा खाल्ला असेल
आयुष्यात पहिल्यांदा
भरपूर खाली आयुष्यात, लय खाली, भरपूर भरपूर.
आयुष्यात? भरपूर. तुला कशी वाटली भाजी?
मस्त, एक नंबर.
बरोबर. ही भाजी आपली फ्री भाजी आहे आणि चवीला कशी पण लागो पण ही आरोग्यासाठी खूप चांगली आहे.
चांगली आहे.
चवीला बोलात ना, चवीला पण चांगल्या लागतात भाज्या. सगळ्याच भाज्या आहेत ना रानभाज्या चवीला खूपच छान लागतात.
हे बाबा लागेल अजून एक जोडी झाली.
मग अजून लागेल. हे बघा ही एवढी मस्त भाजी आहे आणि
पिशव्या कुठे आहेत आपल्या?
एक नंबर आहे.
इथे थोडीशी भाजी आहे.
त्याच्यामध्ये अजून एवढ्या एवढ्या तरी लागतील आपल्याला, है ना?
ही बघा मस्त एकदम.
झाड आहे नाही कवली.
झाड आहे.
ही कुठून काढलीस भाजी?
इथून धाडग्याची भाजी,
हीच आहे ना ती? काय नाव बोललं तिचं?
धाडग्याची भाजी ना रे, धाडग्याची भाजी,
हे बघा ही पण एक भाजी आहे आणि इकडे आहे ना खूप सारी भाजी आहे.
धाडगा.
ही धाडग्याची भाजी बोलते. ही बघा टाकल्याची भाजी बघा किती भेटले सगळी
अरे येड्या एक एक महत्वाची आहे बाबा पाडताय.
अरे पाडलं
सगळी पाडता इकडे तिकडं.
सगळं मरतंय त्याला.
मित्रांनो रानातली भाजी आपण जमा केलेली आहे आणि इथे
केलेली आहे
भरण्याचं काम चालू आहे.
तेरीची भाजी आहे आणि या साईडला बघा टाकल्याची भाजी बघा किती जमा केली आहे.
कुत्र्याची भाजी आता भरते.
पॅकिंग चालू आहे आपली.
चिंबोऱ्या भरता मग.
<laughs> जबरदस्त मित्रांनो, पिशवी भरून आपल्याला भाजी भेटलेली आहे. पिशवीत शिरत नाही,
नाही
पिशवी जरा मोठी पाहिजे होती आपल्याकडे.
जास्तच झाले.
<laughs> भरून सगळी भाजी जमा केलेली आहे.
आता भाजी कमी करावी अशी कृपा आहे माझी.
तेरी तर बघा, तेरी आहे ना खूपच जमा केलेली आहे, मस्तच एकदम. अख्खा गाव खायला एवढी भाजी जमा केली आहे.
अरे एकालाच दे ना मस्त, ह्याला दे ना, ह्याच्या हातात मस्त वाटेल.
ओलांडलीच नाही ना.
दे मी घेतो ते पिशवी.
काय
ही ते
मग
आपण आहे ना दोनच भाज्या जमा केल्या, ती म्हणजे टाकल्याची आणि तेरीची.
तू बरं माझे टाकलीच नाही ना, तेव्हा याचा परिणाम झाला.
आपली मस्त भाजी जमा करून झालेली आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. पाऊस आहे ना तो येतोय जातोय.
घरी नाही का घरी.
ओ तुला मजा आली ना इथे भाजी जमा करायला?
हा, मजा आली, फुल एन्जॉय.
मजा आली ना? फुल एन्जॉय केलेला आपण. बरोबर. आपण रोशनला विचारूया. रोशन, मजा आली ना तुला?
अरे जाम मजा आली एकदम.
पूर्ण छत्र्या बित्र्या जमा करून ठेवले.
या छत्रीची फक्त वाट लागली ती गोष्ट वेगळी आहे. त्या छत्रीच आता काय झालंय काय माहिती.
येतोय मजा आली इथे.
माझ्या तर आलीच, पावसाने थोडी वाट लावले आणि आपले जे प्लेयर होते त्यांनी थोडी गडबड केली होती मध्ये भाजीची.
हा ते टाकळ्याची भाजी आहे ना मित्रांनो, एकदम दुसरीच भलतीच जमा केली, माहिती नव्हती पण ती टाकळ्याची भाजी आणि दुसरी एक आहे ना रानटी एक दुसरी जंगली भाजी होती.
सेम दिसतात त्या भाज्या,
त्याच्यामध्ये आपला जरा नेम चुकला, आपण दुसरी पण भाजी जमा केली त्यात.
त्याच्यामुळे जरा लेट उशीर झाला, 5-10 मिनिटं.
<laughs> ती पहिली जमा केली आणि ती निवडली पण.
आता घरी जाऊन भाजी शिजली असती.
हो. तर चला आपण आता ह्या ब्लॉगला इथे एंड करूया.
धन्यवाद.
धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा.
मी मंदार गोसावी.
भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
आणि या तेरी खायला.